हॅलो फ्रेंड्स, मी श्वेता आणि Shweta Dharve Recipesमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण instant dosa कसा बनवतात ते बघणार आहोत. डाळ तांदूळ न भिजवता, फर्मेंटेशन न करता फक्त दोन मिनिटात हा हेल्दी डोसा बनतो. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या Shweta Dharve Recipes या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करा. instant dosa बनवण्यासाठी मी इथे एका भांड्यामध्ये दोन वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार गव्हाचं पीठ कमी जास्त करू शकता. त्यामध्ये मी अर्धी वाटी बेसन घातलेलं आहे. त्यानंतर पाव वाटी एवढा रवा घालायचा आहे आणि दोन चमचे साखर घालायची आहे. त्याचबरोबर पाव वाटी दही घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आपण डोसा बनवताना जसं बॅटर बनवतो तसंच बॅटर आपल्याला इथे बनवायचं आहे. पाणी एकदाच नाही घालायचं, थोडं थोडं करून घालायचं, कारण इथे आपण गव्हाचं पीठ वापरलं आहे, त्यामुळे याच्यामध्ये लगेचच गुठळ्या होऊ शकतात. त्यामुळे पाणी थोडं थोडंच करून घालायचं आहे. बॅटर एकदम पातळही नाही बनवायचं आणि जास्त घट्टही नाही बनवायचं. अशी कन्सिस्टन्सी आपल्याला इथे ठेवायची आहे. ही बघा, बॅटर पातळ असेल तर डोसा नरम पडतो आणि जास्त घट्ट असेल तर पॅनवर पसरवताना प्रॉब्लेम येतो. आपलं बॅटर आता तयार झालेलं आहे. आता हे बॅटर आपण फक्त दहा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे, कारण यामुळे आपण रवा घातला आहे. रवा फुलण्यासाठी दहा मिनिटं रेस्ट करण्यासाठी आपण ठेवून देऊ. तोपर्यंत आपण डोशासोबत लागणारी चटणी बनवून घेऊ. चटणी बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी एवढं किसलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन हिरव्या मिरचीचे तुकडे घालत आहे, तुम्ही जास्तही घालू शकता. त्यानंतर चार ते पाच एवढं लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि साठी किंवा मग मुलांच्या टिफिनसाठी आपण हे हेल्दी व इन्स्टंट डोसे बनवू शकतो. तयार आहेत आपले गरमागरम टेस्टी आणि क्रिस्पी असे डोसे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट करून कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अजून एका इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.